पहिल्या स्पर्धकांना विनंती करते. पहिली स्पर्धक आहेत सीमा मोघे.
काकांकडे वाटतं, काकांकडे आहे.
सीमा मोघे.
आणखी.
अगं ये ये, कधीपासून मी तुझी वाट बघतीये. हो नाही, मला सुद्धा किती दिवसांपासून तुम्हाला भेटायचं होतं. हो ग, व्हॉट्सॲप असतं, व्हिडिओ कॉल असतो, पण प्रत्यक्ष भेटायचा आनंद वेगळाच नाही का? आता कसं बरं वाटतंय. होय, it's so good to be home. बघ, पाणी सुद्धा विचारलं नाही. बस हं, तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. कधीची आली आहेस? अहो आई थांबा जरा, गप्पा मारू मग आणा. हे काय, इथेच आहे ना पाणी. अगं काय झालं? ठसका कसला लागला? घे घे पाणी घे, पाणी घे. बरं वाटतंय का? हा दे. गधडे, ओढका प्यालीस बोडका. संध्याकाळची तयारी होती ना ती. काय होतंय? जळजळतंय का? थांब, साखर घेऊन येते तुझ्यासाठी. हो चालेल. Phone I. Hello, who is this? हा, what what nonsense, wrong number. I don't know who that was, पण आपण ना आधी कॉलर आयडी बसवून घेऊ. अहो काय वाटेल ते बोलत होता तो माणूस. लोलो काय, स्वीटी काय, गोल गप्पा काय. हा? <laughs> म्हणजे तो नक्की जेड्या होता. माझा मित्र आहे ग, आमच्याच ग्रुपमध्ये. आज त्याची पाळी आहे ना फोन करायची सगळ्यांना. I am confused आई. बोडका मित्र. अच्छा, म्हणजे मला ताई म्हणत होती ते खरंच आहे तर. तुझी सासू कोणाबरोबर तरी फिरत असते, नाटक सिनेमा बघायला जाते. Is that true आई? अगं हो हो हो, शांत हो शांत हो, बस बस <laughs> बस. मी काय आता लहान आहे काय या वयात वाया जायला? हे गेल्यानंतर तुम्ही मला अमेरिकेला घेऊन गेलात, पण माझं काही मन तिथं रमलं नाही बाई, म्हणून मी भारतात परत यायचा निर्णय घेतला.
मी जेव्हा परत येत होते तेव्हा फ्लाईटमध्ये मला एक गृहस्थ भेटले. मराठी दिसताय असं म्हणून आमच्या गप्पांना जी सुरुवात झाली त्या इतक्या रंगल्या म्हणून तुला सांगते. त्यावेळी बोलता बोलता ते मला म्हणाले की त्यांचा असा असा काहीतरी ग्रुप आहे आणि मी तो जॉईन करावा. मी काय जाणार बिणार नव्हते, पण एक दिवस घरी दत्त म्हणून हजर, मला घेऊनच गेले तिकडे. इतकं ऑकवर्ड वाटलं सुरुवातीला, पण तिथे गेल्यावर ना एक वेगळंच आणि छान वातावरण मला जाणवलं. तिथे माझ्याच वयाच्या मिसा भाटी सुपी म्हणजे मीना साळी, भारती टिकेकर, सुप्रिया पित्रे, जेडी, सुजोत डिके सगळे भेटले. सगळ्यांनी माझं मनापासून स्वागत केलं. अगं भाटीनी तर माझं बारसं केलं. लोलो लोलो फॉर लोपामुद्रा लोकूर. हो लोलो, नाईस नेम हा आई, नाईस नेम. अच्छा, म्हणजे मगाशी फोनवर लोलो म्हटलं ते तुम्हीच का? हो, पण how did you accept this? Accept? एकमेकांमधले समान दुवे काही गोष्टी ऍक्सेप्ट करायला भाग पाडतात. तुला माहितीये, आमच्या सगळ्यांची मुलं फॉरेनमध्ये सेटल झाले आणि जोडीदार काळाच्या पडद्याआड. खरं म्हणजे असं मित्रांसारखं अनौपचारिक वागणं बोलणं सुरुवातीला जडच गेलं मला, पण त्यांच्याबरोबर राहता राहता माझ्या लक्षात आलं ही मंडळी अनुभवानं विचारानं किती समृद्ध आहे. आणि मग मीच त्यांच्यातली एक कधी झाले ते माझं मलाच कळलं नाही. Good for you Lolo. Sorry sorry आई. ए ग ए तुला माहितीये, आम्ही ना महिन्यातून दोनदा भेटतो, एकदा बाहेर जेवायला आणि एकदा नाटक किंवा सिनेमा. रोज वार लावून आमच्यातलं एक जण बाकी सगळ्यांना फोन करतोच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणाच्याही आजारपणात शक्यतो मुलांना त्रास न देता ग्रुपमधले बाकीचे आजारी माणसाची काळजी घेतात. 3 महिन्यापूर्वी माझंच कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं होतं, ग्रुपमधल्या सगळ्यांनी केलं. आई काय आहे, तुम्ही आम्हाला सगळं सांगितलं सुद्धा नाही. We would have come. हो, रागावू नकोस. तुम्हाला तुमचे व्याप काही कमी आहेत का? साधं कॅटरॅक्टचं ऑपरेशन म्हणून नाही बोलले. तरी सुद्धा आई आम्हाला किती अपराध्यासारखं वाटतं. मग करिअरकडे लक्ष देता देता तुमच्याकडे लक्षच देता येत नाही आणि तुम्हीही काही सांगत नाही. किती गिल्टी वाटतं मग आम्हाला. कशाला एवढं गिल्टी वाटून घेतेस? ए वेडाबाई, हेच तर वय आहे ना तुमचं करिअर करायचं, पैसे कमवायचं, त्याचसाठी शिकवलं ना तुम्हाला.
आमची तुम्हाला काही मदत तर होऊ शकत नाही, पण निदान त्रास तरी नको द्यायला ना. सुपीचं दर महिन्याला डायलिसिस असतं. मध्ये सुजोचा हात मोडला होता. कुणाचं ना कुणाचं काहीतरी चालूच असतं. पण ग्रुपमधले सगळे अगदी आनंदानं काळजी घेतात, त्यामुळे आमचाच बॉन्ड जास्त स्ट्रॉंग होतो. कळलं? वा आई, such a lovely group you have got. तुम्ही किती एकमेकांची काळजी घेता, एकमेकांना धरून असता. Really nice. <laughs> कधी कधी गमती सुद्धा होतात बरं का. ये तुला सांगते की एकदा काय झालं माहिती का, जेडी मला म्हणाला आपण दोघं एकत्र राहायचं का? अगं अशी काय बघतेस, अजी म्या ब्रह्म पाहिल्यासारखं. <laughs> मी त्याला स्पष्ट नकार दिला. आता मला कुठल्याही बंधनात अडकायचं नाही, मला माझं स्वातंत्र्य एन्जॉय करायचंय. हे महिन्यातून दोनदा भेटणं आणि रोज फोनवर बोलणं एवढं बास आहे. हो, पण हे रोज वार लावून फोन तो कशासाठी? एकटे असतो ना मी, मग रात्रीतून कुणाचं काही झालं नाही ना हे चेक करायला तो फोन असतो. हो, फोनवरून आठवलं, ते लोलो स्वीटी तुम्हाला, मग गोलगप्पा कोण? अगं जाऊ दे ना, कशाला पाहिजे तुला? आई सांगा बरं कोण कोण? ते ना तुला सांगते की आम्ही तुलाच ठेवलेलं नाव आहे. काय मी गोलगप्पा काय? जाते आता माहेरी, सांगतेच आईला. अगं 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 थांब थांब, आईला सांगतेस? मग त्यासाठी माहेरी कशाला जायला पाहिजे? कारण तुझी आईच आता इथे येणार आहे. तुझी आई आणि तुझ्या ताईच्या सासूबाई आमचा ग्रुप जॉईन करणार आहे. काय म्हणजे आता तुमच्या ग्रुपमध्ये मोमो आणि चोको पण ऍड होणार. <laughs> पण सगळ्यांना नावं ठेवणाऱ्या तुमच्या ग्रुपचं तरी काय नाव आहे? Single mingle.